नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्री_मनाचे_श्लोक ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. पुन्हा एकदा म्हणूया. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व हे जीव मिमी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभरे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा.